नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीला सदिच्छा भेट. कसबे दिग्रस तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीला नुकतेच माजी आरोग्य राज्य आरोग्यमंत्री लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी संस्थेच्या कार्याची सविस्तर माहिती घेतली. संस्थेचे संचालक मंडळ व एम फार्मसी विद्यार्थी आणि पीएच डी प्राध्यापकांसोबत त्यांनी चर्चा केली. कॉलेजच्या वतीनं संशोधित स्मृतिभ्रंश आणि व्हेरिकोज वेन्सवरील औषध व त्याविषयी दाखल केलेल्या पेटंटविषयी त्यांनी माहिती घेतली. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी संस्थेच्या गुणवत्तापूर्ण कार्याचं कौतुक करत शरद शिक्षण समूहाच्या वतीनं सुरू होणाऱ्या फार्मसी कॉलेजच्या उभारणीसाठी या महत्त्वपूर्ण माहितीचा उपयोग होईल असं सांगितलं. याप्रसंगी तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार केला. त्यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आरोग्यमंत्री म्हणून केलेल्या धडाडीच्या कार्याचा गौरव करत ते नेहमीच सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी तत्पर असल्याचं आणि कोणत्याही सामाजिक कार्यात त्यांची सह त्यांचे सहकार्य करण्याबाबत असलेल्या प्रवृत्तीचं विशेष कौतुक केलं. संस्थेचे संस्थापक डॉक्टर डी डी चौगुले यांनी कॉलेजची स्थापना कशी केली आणि गुणवत्ता वृद्धीविषयी माहिती घेतली. त्यांनी संस्थेतील प्राध्यापक एम फार्मसी, पीएच डी, उच्चशिक्षित आणि संशोधन क्षेत्रात कार्यरत असल्यामुळं आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळं ही संस्था नावारूपाला आल्याचं सांगितलं. यावेळी श्री राजेंद्र झेले यांचा सत्कार संस्थेचे सेक्रेटरी श्री अजित प्रसाद पाटील यांनी केला. यावेळी संस्थेचे संचालक श्री महावीर चौगुले, डॉक्टर बाळासाहेब चोपडे, पोपटलाल डोरले, नितीन चौगुले, श्री मिलिंद भिलवडे, प्रशांत अवधूत, अजित फराटे, प्राचार्य किरण वाडकर, श्री चिरोटे सर आणि सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.